नमस्कार. आजच्या आपल्या या न्यूज तडकाफडकी चॅनलमध्ये आज तीन न्यूज तडकाफडकी माध्यमातून, शॉर्टकट माध्यमातून तिन्ही न्यूज घेणार आहोत आणि खूप धक्कादायक अशा या तिन्ही घटना घडलेल्या आहेत. आणि त्यामध्ये तिन्ही न्यूजमधील पहिली न्यूज आपण घेऊ. मेहकर पंढरपूर पालखी महामार्ग हा रोड जो आहे, त्याचं गेल्या वर्षीच काम फास्टॅगमध्ये झालं, काम सगळ्या रोडचं टकाटक काम झालं, सिमेंट रोड झाले, परंतु त्यामध्ये कुठे कुठे कच्चं काम करण्यात आलेलं. आणि आता येणारी येणारी आषाढी वारी, जी की अवघ्या आता 10-15 दिवसावर वारी आलेली आहे, तिथे लाखो भाविक भक्त, हजारो गाड्या त्या रोडने प्रवास करणार आहेत. मेहकर पंढरपूर पालखी महामार्ग रोड आणि टालेवाडी म्हणून रस्त्यामध्ये लागते, त्याच ठिकाणी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि सर्वांना हृदयाचे ठोके हेलावून टाकणारी ही घटना घडली, कारण हजारो लाखो भाविक भक्त त्या रूटने प्रवास करणार आहेत. आणि ही जी घटना आता घडलेली आहे, त्या घटनेतून टालेवाडीतील ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील संपूर्ण ग्रामस्थांनी एक आंदोलन केलं घटनेनंतर लगेच ताबडतोब आणि पोलिसांची सुद्धा निष्काळजीपणा दिसून आला आणि घडलेल्या घटनेवर हास्यास्पद कृत्य घडत गेलं. कुठेतरी हृदयाला हेलावून टाकणारी ही घटना घडली आणि इतका निष्काळजीपणा एखाद्याच्या जीवावरती बेततो का, असं देखील दिसून आलं. बीड जिल्ह्यातीलच राहणारा तो खालापुरी या गावचा मुलगा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड येथील राहणारा हा महारुद्र भीमराव लोंढे नामक युवक हा प्रवास करत असताना, पुण्यावरून येत असताना मेहकर पंढरपूर पालखी महामार्गावरती तिथपर्यंत आला असता त्याचा जोरदार समोरासमोर भीषण अपघात झाला. आणि तो भीषण अपघात होण्याचं कारण म्हणजे दोन्ही रोडच्या मध्यभागी चिरा पडलेल्या, भेगा पडलेल्या आहेत टालेवाडी परिसरामध्ये, पंचक्रोशीमध्ये. आणि मोटरसायकल चालवत असताना त्या भेगामध्ये त्याची गाडी गेली आणि गाडीचं संतुलन बिघडलं. हँडल हलल्यामुळे त्याचं संतुलन बिघडलं आणि समोरासमोर त्याने गाडीला ठोकलं. समोरची गाडी सुद्धा अंगावर आली आणि दोघाचाही ताबा सुटल्यामुळे समोरासमोर टक्कर झाली, भीषण अपघात झाला. आणि यामध्येच महारुद्र लोंढे, बीड जिल्ह्यातील युवक, त्याचा जागीच मृत्यू झाला. आणि ही घटना घडली मेहकर पंढरपूर पालखी महामार्गावर टालेवाडी परिसरामध्ये. तेथे तो कोसळला, त्याचा जीव जाग्यावर गेला. परंतु पोलिसांनी तिथे ताबडतोब आले, परंतु आंदोलनामुळे, पंचक्रोशीतील उठावामुळे रोडचं काम दुरुस्त करा लवकर, अजून किती जीव घेणार आहात म्हणून त्या कॉन्ट्रॅक्टदारावर देखील गुन्हा दाखल करण्यासाठी मागणी करण्यात आली. असे अत्यंत दुर्दैवी घटना पालखी महामार्गावर घडल्यामुळे संताप व्यक्त होत आहे सर्वत्र. दुसरी न्यूज अशी समोर येत आहे. पुण्यावरून गावाकडे येत असताना बीड जिल्ह्यातीलच ढेकनमोहा या गावी राहणारा युवक, त्याचं वय 40 वर्ष, तो पुण्यामध्ये स्थायिक झालेला, वाघोली येथे कंपनीमध्ये कामानिमित्त गेलेला, बायकोसोबत तेथे राहतो, स्थायिक झालेला. परंतु ढेकनमोहा हे त्याचं मूळ गाव, बीड जिल्ह्यातील गाव त्याचं, शिरूर कासारतील मानूर या गावी राहणारा.
परंतु हे घडत असताना ढेकन मोहातील त्याचे वडील राहणारे, त्याचे कुटुंब सर्वत्र गावीच राहतं, परंतु वडील वारले. वडिलांच्या अंत्यविधीसाठी तो वाघोलीहून निघाला सहपत्नीसह आणि शिरूर कासार रोडवरती, पाथर्डी शिरूर कासार रोडवरती मानूर या परिसरामध्ये त्याची गाडी आली वडिलांच्या अंत्यविधीला येत असताना. परंतु त्याच्या कारला पाठीमागून आयशर, एक मोठी वाहन आयशरने त्याच्या फोर व्हीलरला जोरदार धडक दिली पाठीमागून आणि त्याच्या गाडीने पलटी घेतली आणि त्यामध्ये त्याची पत्नी गंभीर जखमी झाली. परंतु संतोष मदन थापटे, वय वर्ष 40, संतोष थापटे यांचा दुर्दैवी मृत्यू ऑन the spot झाला आणि मयत मदन आसरुबा थापटे हे वडील होते, परंतु वडिलांच्या अंत्यविधीला जात असताना मुलाचाच मृत्यू. तिथून त्यालाही गावाकडे नेण्यात आलं आणि बाप लेकाचा सोबतच अंत्यविधी करण्यात आला. ही हृदयाला हेलावून टाकणारी बातमी बीड जिल्ह्यातूनच समोर आलेली आहे. आता अपघात वेगवेगळ्या ठिकाणी झाले, परंतु बीड जिल्ह्यातीलच ह्या तिन्ही दुर्दैवी घटना आहेत. तिसरी घटना बीड जिल्ह्यातीलच अशी आहे की कृष्णा माणिक शेतकर हा तरुण मुलगा, वय वर्षे 21, माजलगाव तालुक्यातीलच पाथरूड, पाथरूड हे त्याचं मूळ गाव. त्या मूळ गावी त्याच्या घराचं बांधकाम चालू होतं. घराचं बांधकाम चालू असताना पाणी मारण्यासाठी तो भिंतीवर चढला. छोटी पाण्याची मोटर त्यांनी लावली होती हौदामध्ये, परंतु ज्या वेळेला त्यांनी ते बटन टाकलं आणि पाईप ढिला झाला म्हणून मोटरीपाशी गेला, त्यावेळेला त्या मोटरीचा जोरदार झटका त्याला बसला आणि झटका बसला तो तिथेच कोसळला, बेशुद्ध पडला. लगेच घरच्यांनी, ग्रामस्थांनी त्याला उचलून संजीवनी हॉस्पिटलमध्ये त्याला माजलगावला नेण्यात आलं. त्याचे वडील माणिकराव हितकर शेतकर आणि माणिकराव शेतकरांचा हा एकुलता एक मुलगा कृष्णा शेतकर. पण ज्या वेळेला त्याला माजलगावच्या संजीवनी रुग्णालयामध्ये त्याला नेण्यात आलं, त्यावेळेला डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलं आणि त्यांचा हा एकुलता एक मुलगा आज सोडून गेला. या तिन्ही ठळक घटना घडलेल्या दुर्दैवी घटना News Tadka Fadki चॅनल माध्यमातून, तडकाफडकी माध्यमातून तुम्हाला देश दुनियातील राजकीय, सामाजिक, अपघाती, चालू घडामोडी सहज आपल्या आसपासच्या ह्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे News Tadka Fadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये देत जा. आपला सपोर्ट हा News Tadka Fadki चॅनलला खूप महत्त्वाचा आहे, कारण रिअल घटना, रिअल बातम्या आपल्या चॅनलवर दाखवल्या जातात. त्यामुळे चॅनलसोबत राहा, चॅनलला सपोर्ट करा. सबस्क्राईब केलेल्या मंडळीचे आभार आणि भेटूया अशाच नवीन ठळक घडामोडींसह. तोपर्यंत रजा घेतो. नमस्कार.